तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. काँग्रेसमध्ये मोठ्या बदलांचे संकेत, कार्यकारिणीच्या बैठकीत निर्णय, पक्ष पुनर्बांधणीचे कार्य तात्काळ सुरू करणार. आर्थिक क्रांतीचा जनक हरपला, माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह कालवश. 5 मंत्र्यांनी स्वीकारला पदभार, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, गणेश नाईक, धनंजय मुंडे आणि संजय शिरसाट यांचा समावेश. धनंजय मुंडे यांच्या हाती पिस्तूल, अंजली दमानिया यांच्याकडून छायाचित्र प्रसारित. जालन्यातील साखर कारखान्याच्या सल्फर टाकीचा भीषण स्फोट, 2 जागीच ठार तर 1 जण जखमी. आपण मुंबईत आहोत की दिल्लीत, शहरावर धुरक्याचे साम्राज्य, हवेचा दर्जा वाईट. लोकसभेला महिलांचे मतदान पुरुषांपेक्षा अधिक, निवडणूक आयोगाकडून आकडेवारी जाहीर, ऐतिहासिक मतदानाचा नवा मापदंड. प्रवाशांनी खचाखच भरलेली बस नदीत कोसळली, अयोध्येवरून परत येताना घटना घडली. लाडकी बहीण योजनेची सूक्ष्म तपासणी, योजनेचा लाभ घेतलेल्या अपात्र महिलांना यादीतून वगळले जाणार. महाराष्ट्राच्या मतदार याद्यांमध्ये 72 लाख नवीन नावे घुसडली, राहुल गांधींचा बेळगावात निवडणूक आयोगावर गंभीर आरोप. आज सरकारी कार्यालये, शैक्षणिक संस्थांना सुट्टी, 7 दिवसांचा दुखवटा जाहीर. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना सरकार न्याय देईल, पंकजा मुंडे यांचं आश्वासन. राष्ट्रवादीत प्रदेशाध्यक्ष बदलाच्या हालचाली, शरद पवार यांनी 9 जानेवारी रोजी मुंबईत बैठक बोलावली. भाजपला मिळाल्या 2244 कोटींच्या देणग्या, गेल्या वर्षीच्या तुलनेत तिप्पट वाढ, तर काँग्रेसलाही 288 कोटींची देणगी. मराठवाड्याची शिक्षण व्यवस्था मठ्ठ, झेडपीच्या शाळेत मराठीची बोंब. मराठवाड्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षण व्यवस्थेत 3 तेरा वाजले, येथील विद्यार्थ्यांना साधं मराठी वाचता येत नाही. चीन साकारतंय महाकाय धरण, चीनची राक्षसी महत्वाकांक्षा भारताला धोका, पृथ्वीची गती बिघडविणाऱ्या थ्री गॉर्जेसपेक्षाही मोठा प्रकल्प. लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी मुदतवाढ, मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय होणार. लाडकी बहीण योजनेसाठी आतापर्यंत 2 कोटी 30 लाख जणांनी नोंदणी केली. 15 ऑक्टोबर ही नोंदणीसाठी शेवटची तारीख होती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.